पण काही शेतकरी, अंगणवाडी कर्मचारी जे आले होते काही निवेदन द्यायला वगैरे, त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री पर्यटनासाठी आले होते का, असं बाहेर.
मुळामध्ये राज्याचे कोणतेही मंत्री महोदय किंवा मुख्यमंत्री महोदय एखादा प्रकल्प पाहत असताना पर्यटनासाठी येतात. शेवटी तो प्रकल्प, त्याचे प्रश्न आणि विशेषतः त्यांनी आतमध्ये गेल्यानंतर त्या वीज निर्मिती केंद्रामध्ये काही सूचना केल्या आहेत, अतिशय मौलिक अशा त्यांनी सूचना केल्या आहेत. त्याचप्रमाणे डॅममध्ये सुद्धा त्यांनी काही सूचना त्या ठिकाणी केल्या. त्यामुळे याला पर्यटन म्हणता येणार नाही.
कोण कोण मंत्री नेमकं उपस्थित होते Satara आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्याच्या दौऱ्यांमध्ये?
Satara जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मी होतो, त्याचप्रमाणे शंभूराज देसाई साहेब, आमदार आनंदराव बाबर, आमदार महेश शिंदे आणि त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे साहेब नगर विकास मंत्री आणि परबजी खासदार स्नेहल पाटील साहेब आणि तिथं खालच्या भागामध्ये आमदार भास्कर जाधव, आमदार निकम, त्याचप्रमाणे बने आणि ऊर्जा सॉरी ऊर्जा मंत्री राऊत साहेब सुद्धा बरोबर त्या ठिकाणी, ते मुंबईतून बरोबर.